माझं कसं होतं माहिती आहे, मला ना प्रवास करायची अत्यंत आवड आहे. जिथे जाईन तिथे स्थलदर्शन, निसर्गदर्शन, ह्या सगळ्याबरोबरच काहीतरी किडूकमिडूक खरेदी आलीच. अशा अनेक ठिकाणी काही बाई फुटकळ छोटी मोठी खरेदी मी करून ठेवली आहे. उदाहरणार्थ काश्मीरला केशराचे मळे, मुन्नारला चहाचे मळे, कोल्हापूरला उसाचे मळे, मांडव्याला समुद्रात पाय पसरून बसलेला आलिशान बंगला. नंतर कळलं मला तो विजय मल्ल्याचा आहे म्हणून. एखादं ठिकाण मनात भरलं ना की मी ते लगेच विकतच घेऊन टाकते आणि व्यवस्थित सांभाळ व्हावा म्हणून तिथेच ठेवून येते. माझी किरकोळ खरेदीची सवय ना माझ्या नातवंडांमध्ये पण उतरली. एकदा मी उत्स्फूर्तपणे म्हटलं, काय बेफाम वारा सुटलाय आणि समुद्र खवळलाय. पिल्लांनी शांतपणे सांगितलं, घेऊन टाक. <laughs> मी अर्थातच लगेच मान्य केलं. आपलं काय जातंय, हो की नाही? खयाली पुलाव हवा तेवढा शिजवावा. काल मला एका छोट्याशा कामाचा एक छोटासा चेक मिळाला. हातात नाचवतच मी घरी आले. रक्कम थोडी थोडकी नव्हती, जबराट 210 रुपये. <laughs> घरी माझा जय जयकार चालला होता. इतक्यात अमेरिकेच्या मुलाचा फोन आला. अहोंनी मुलाला लगेच आनंदाची बातमी सांगूनच टाकली. तुझी आई काय बाबा आज पैसेवाली झाली आहे, मालदार झाली आहे, वर माग वत्सा वर माग, आज काय मागशील ते मिळेल तुला. मुलगा पण खूप उदार आहे हो माझा. मोठ्या मनाने म्हणाला, मला काही नको आई, काही नको, पण हे बघ, तुला हिमालयाच्या कुशीमध्ये घर बांधायचं होतं ना, हाताशी पैसे आहेत, चल लगेच बांधून टाक. मी विचारात पडले, आता काय करावं बरं? एवढे थोरले पैसे खर्च तरी कसे करायचे? मला प्रश्नच पडला होता. एकेकाचे एक एक सल्ले. <laughs> मी बुचकळ्यात पडले. शेवटी मनातलं त्याला सांगूनच टाकलं. ए हे बघ, मला की नाही बकिंगहॅम पॅलेस विकत घ्यायचा आहे, त्यासाठी हे पैसे राखून ठेवते रे मी. <laughs> मुलगा हसतच सुटला आणि म्हणाला, त्यासाठी तुझी घामाची कमाई वाया कशाला घालवतेस? चार्ल्सशी लग्न कर, आपोआपच बकिंगहॅममध्ये जाऊन राहशील. त्यापेक्षा असं कर, तो चेक तू मला दे. व्हर्जिनिया बीचवरचा तुझा तो आवडता बंगला आहे ना, तो घेऊन टाकतो आणि त्याला तुझं नाव देतो, सुरेखा स्मृती. ए चल रे, असं नाव मी मेल्यावर द्यायचं असतं, कळलं का?
बरं, मग सुरेखा पॅलेस नाव देतो, चालेल? राहू दे, त्यापेक्षा ना मला तुझी ती पहिली आयडिया जास्त आवडली. मी ह्यांना फुशारकीने म्हटलं, बघा बघा, तुमच्या मुलाने ना माझ्यासाठी स्थळ आणलं आहे चार्ल्सचं. ह्यांनी उत्साहाने सांगितलं, मी तुला नेहमी सांगायचं ना त्याचं माझ्यावरच जास्त प्रेम आहे. बघ बघ कसा अलगद माझ्यासाठी मार्ग मोकळा करून दिला. शेवटी पुरुषाचं दुःख पुरुषालाच कळतं ग बाई. असं काय बच्चमजी, मी बरी तुम्हाला मोकळीक देईन. अजूनही तो चेक माझ्याकडेच आहे. मुलगा म्हणाला म्हणून काय झालं, मी काय लगेच चार्ल्सची कुंडली मागवून घेणार आहे? आता नवऱ्याच्या मनातलं कळल्यावर तर मुळीच नाही. अनेक वर्षांपूर्वी त्याने केलेल्या लग्न करायच्या चुकीची फळं त्याला शेवटपर्यंत भोगायला लावणार, तरच मी नावाची सुरेखा मोंडकर. काय समजलात?